CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वेळेवर योग्य ती पावले उचलली तर क्षयरोग बरा होऊ शकतो. टीम जीवन करिता व टीम व्हीनस फाउंडेशनचा जनसामान्यांना संदेश. योग्य तो उपचार केल्यास टीबी सारख्या संसर्गजन्य आजार शंभर टक्के बरा होऊ शकतो. व्हीनस फाउंडेशन काटोल, जीवनकरिता सोशल फाउंडेशन काटोल, नेहरू युवा केंद्र काटोल, तिरंगा मंडळ काटोल इत्यादी जनरेशन काटोल यांच्या संयुक्त विद्यमान टीबी दिवस साजरा करण्यात आला. जनजागृती कार्यक्रमात व्हीनसचे संचालक आकाश बेहेनिया, जीवनकरिता सोशल फाउंडेशनचे संचालक युवनेश शेषराव चापले, प्रकल्प संस्थापक विकासजी सोमकुवर सर, तिरंगा मंडळ काटोलचे संस्थापक माननीय सभापती संजयजी डांगरे इत्यादी, जनरेशन काटोलचे योगेशजी भोसे या सर्वांच्या मार्गदर्शनातून चोवीस मार्चला जागतिक टीबी दिवस साजरा करण्यात आला. जीवनकरिता social foundation solar trainer Shrimati Ashwini Dudhane teacher यांनी टीबी विषयी जनजागृती विषयी विविध विषयावर सखोल माहिती केली. डब्ल्यू एच ओ यांच्या अंतर्गत एकोणवीसशे ब्याऐंशी पासून दरवर्षी चोवीस मार्च जागतिक टीबी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. क्षयरोगाचे दरवर्षी रुग्ण लाखोंच्या घरात आहेत. तो पूर्णपणे युनिसेफ आणि भारतीय वैद्यकीय विभाग यांच्या प्रयत्नातून पूर्णपणे बरा करू शकतो, असं प्रतिपादन जीवनकरिता सोशल फाउंडेशनच्या ट्रेनर दुधाने मॅडम यांनी माहिती दिली. व्हीनस फाउंडेशनचे संचालक यांनी कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व टीमचे आभार प्रदर्शन केले.